ए मम्मी, ए मम्मी,
ए सगळेचाच व्हिडिओ काढतो मी. हा तुमचा सगळेचाच काढतो. हा
माझ्या चॅनलवर टाकायसाठी.
आता आणले का? कुठे म्हणतो म्हणतो कुठे? ए, मागे राहता का रे बदा?
भंतेजी काय बोलले माहिती आहे का?
हा
लढाई करणे का अभी. ते भंतेजी सगळे मला ओळखता का?
हा आपण त्या विहारात नाही जात का?
मला थोडी माहिती होतं.
बघितलं का माणसं?
काय? हा ना.
छान लोकेशन आहे. तर आम्ही आलो तिघो, मानसी, मोंटू, मी.
अरे बाबा बाबा, लवकर चला, आपल्याला जायचंय.
आपले सीट कुठे जात नाही, आपण थोडीच बसू आरामानं. तर माहिती का, आम्ही आलो लोणावळ्याला. मी तर पहिल्यांदाच आली बरं का.
हा गाईस,
ए खेकडा खेकडा, हे बघा खेकडा दाखवते. हा हा हा.
म्हटलं पकड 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 त्याले.
ए मार नको आहे, मारलं तुला काय खुशी आहे, त्याला जाऊ दे दीदी, त्याला जाऊ दे.
एक इकडं की आपण घरी जाऊन त्याला वागवू आपल्या. अरे व्हाईट कलरचा
ए म्हणतो म्हणतो ऐकू ते.
काही हे बॉटल आपण त्याला पकडू लवकर. लवकर शोधून आण, लवकर शोध लवकर.
<laughs> तर आम्ही आलो लोणावळ्याले आणि हे पा, लय सारे लोक आलो बसमध्ये.
ए, नाही, नाही, नाही.
अरे मारू नका बिचारायला, राहू द्या ना. अरे दीदी.
आपण त्याला घरी गेल्यावर पालतू कुत्रा बनवू.
नाही नाही नाही, आपल्याला पाळायची गरज नाही दिदू.
आपण त्याला पालतू कुत्रा बनवू. ए, तिकडे नको नेऊ कोणाला, चालेल, चालेल.
तो मरून जाईन दीदी कोणाच्या पायानं ते जाऊ दे बिचारायला.
आपण त्याला पालतू कुत्रा बनवू.
पहा, मी आली भाजे लेणी पाहायले. ते पा, सगळे आपले लोक बसले. तर या तुम्ही पण कधीतरी भाजे लेणी पाहायला. आपल्याला दमली. तर माहिती आहे का, आम्ही भाजी लेणी पाहिली लोणावळ्याची. हे पा, पायऱ्या चढल्यात लोकांनी आणि उतरल्या बी.
गाय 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 मम्मी.
तर काही लोक उतरू राहिले. हा मोंटू. हे पहा, अजून आपल्याला खाली उतरत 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 आपल्याला तिकडे जाणं आहे. तर मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे. बस आजचे दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत, भाजीसोबत. तर लोक मज्जा करा, मज्जा घ्या.